श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर असा एक भाग दिलेला आहे, श्रवण करूया. परिस्थिती माणसाला शहाणपण शिकवते. आता परिस्थिती आपल्याला परिस्थितीने सोडलंय का हो? नाही ना. या कलियुगामध्ये आपण जन्माला आलो, आपण काही घेऊन आलेलो नाहीये. ज्याप्रमाणे आपल्या ताटामध्ये जेवढं काही वाढून ठेवलेलं आहे तेवढंच आपल्याला मिळणार आहे. परंतु परिस्थिती श्रीमंतीची असू दे किंवा गरिबीची असू दे, परंतु आपल्यामध्ये मीपणा नसावा, आपल्यामध्ये स्वार्थीपणा नसावा, आपल्यामध्ये अभिमान नसावा. ज्याप्रमाणे गरिबीची जरी परिस्थिती असली तरीसुद्धा आपल्यामध्ये स्वतःमध्ये कमीपणा कधीच आणू नये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भागामध्ये समर्थांनी आत्मविश्वास, जिद्द आणि चिकाटी कशी असली पाहिजे याचा भाग समर्थांनी दिलेला आहे. एका कंपनीचा मॅनेजर प्रत्यक्षपणे एका तरुणाची मुलाखत घेत होता. कसा भाग दिलेला आहे श्रवण नक्कीच करूया. त्याने त्या तरुणाची परीक्षा पाहण्यासाठी त्याला फरशी साफ करायला सांगितलं. आता विचार करा, कोण कधी केव्हा परीक्षा घेईल याचा नेम नाही, परंतु ती व्यक्ती अतिशय प्रामाणिक होती, दिलेलं काम पूर्णपणे करत होती. परंतु मॅनेजरने ठरवलं की आज आपण स्वतःहून त्याची परीक्षा घेऊया. त्याला फरशी साफ करायला सांगितलं, परंतु त्या व्यक्तीने, त्या मुलाने प्रत्यक्षपणे ती फरशी उत्तमरित्या साफ केली. आता या ठिकाणी जर आपण असतो तर आपल्याला थोडं कमीपणा वाटलं असतं. मी या कंपनीत काम करायला आलेलो आहे, फरशी साफ करायला नाही. तरीसुद्धा त्या मुलाने फरशी उत्तम रीतीने साफ केली.
मॅनेजरने त्याला जवळ बोलावलं आणि त्याला विचारलं, तुला मी आज फरशी साफ करायला सांगितली, दररोज तू संगणक कॉम्प्युटरमध्ये बिझी असतोस, त्यामध्ये तू काम करत असतोस, परंतु तुला मी आज फरशी साफ करायला सांगितली, तू काहीही न बोलता फरशी साफ केलीस. त्यावर त्या मुलाने उत्तर दिलं, परिस्थिती कशीही असू दे, आपल्याला दिलेलं काम उत्तम रीतीने करणं गरजेचं आहे. प्रत्यक्षपणे पुन्हा एकदा त्याने एक काम दिलं. त्याने एवढंच फक्त सांगितलं की माझ्याकडे जो प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट तुला घरी करून दाखवायचा आहे आणि त्यासाठी तुझ्या घरी संगणक असला पाहिजे. तो बोलला, माझ्याकडे इतकेही पैसे नाही आहेत की मला कम्प्युटर विकत घेता येईल. हे ऐकून कंपनीच्या मॅनेजरने त्याला कामावरून काढून टाकले. कसा भाग दिलेला आहे? प्रथम तर त्याची परीक्षा घेतली. एका कारणामुळे त्याला कामावरून काढून टाकले, तरीसुद्धा त्याला नोकरीवरून जेव्हा काढून टाकले, परंतु मुलाने परिस्थिती बदलण्याचा निश्चय केला. ज्यावेळी त्या कंपनीमध्ये त्याने काम केलं होतं, त्या कंपनीमधून त्या मुलाने त्याचा पगार, जेवढे दिवस काम केले होते तेवढ्या दिवसाचा पगार घेतला आणि तो बाजारात गेला. बघा परिस्थिती कशी येते. बाजारात गेल्यावर प्रत्यक्ष त्याने 10 किलो भाजी खरेदी केली, 10 किलो टोमॅटो खरेदी केले, त्याने ते विकले. 2 तासात त्याचे पैसे डबल झाले.
तो असंच करत राहिला. 2 वर्षात त्याने आपल्या पैशाने एक चांगल्या प्रकारे ट्रक विकत घेतला. पुढे त्याने सामान ने आण करण्यासाठी गाड्या खरेदी केल्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 5 वर्षात तो बाहेरच्या देशात सुद्धा भाजीपाला व फळे विकणारा सगळ्यात मोठा व्यापारी झाला. तो आपल्या परिवाराचं भविष्य अधिक चांगले करण्याचा प्रयत्न करीत होता. हे पाहून कंपनीचा मॅनेजर आश्चर्यचकित झाला की या मुलामध्ये आत्मविश्वास आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे. कारण ज्यावेळी दररोज संगणकावर काम करणारा, कॉम्प्युटरवर काम करणारा, त्याला मी एक दिवस फरशी पुसायला सांगितली होती, परंतु काहीही न बोलता त्याने ती फरशी साफ केली. आणि ज्यावेळी मी त्याला कॉम्प्युटर घरामध्ये आहे का असं विचारताच त्याच्याकडे कॉम्प्युटर नव्हतं, म्हणून त्याला मी नोकरीवरून काढून टाकलं. परंतु आजच्या घडीला त्याने जो विकास केलेला आहे, त्याचा जो व्यापार आहे बाहेरच्या देशांमध्ये बघा प्रत्यक्षपणे त्याची प्रगती कुठपर्यंत पोहोचली. म्हणून कोणाला कधीही कमी लेखायचं नाहीये. यातून काय निष्पन्न झालं? आपल्याला सुद्धा देवाने बुद्धी दिलेली आहे, आपल्याला सुद्धा देवाने मन, चित्त, अहंकार सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. आपल्याला सुद्धा हातपाय आहेत, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, तरी सुद्धा आपण त्याचा वापर करत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, परिस्थिती माणसाला शहाणपण शिकवते. केव्हा? ज्यावेळी आपल्या बघा, जोपर्यंत आपण दुसऱ्यांवर अवलंबून असतो तोपर्यंत आपल्याला त्याची किंमत कळत नाही. परंतु ज्यावेळी आपल्या पायाला ठेच लागते ना, त्यावेळी आपल्याला कळतं, त्यावेळी आपल्याला जाणीव होते. म्हणून परिस्थितीप्रमाणे आपल्याला कार्य करता आलं पाहिजे. आपल्यामधला जो आत्मविश्वास आहे ना, तो डळमळीत कधीच नसावा. आपल्याला जेवढं कार्य दिलेलं आहे तेवढं आपल्याला उत्तम रीतीने पार पाडता आलं पाहिजे.
म्हणून ज्यावेळी जर त्या मुलाने निश्चय केला नसता तर तो आतापर्यंत असाच राहिला असता, परंतु त्याने संपूर्णपणे नियोजन केलं आणि सर्वात मोठा व्यापारीसुद्धा घडला. परिस्थिती गरीब असू दे किंवा श्रीमंत असू दे, परंतु कर्माने मनुष्य उत्तमाचा होत असतो. कर्म उत्तमाचे असले पाहिजे. ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. समाधान त्यामध्ये आहे ना, कारण ज्याप्रमाणे परिस्थिती माणसाला प्रत्यक्षपणे बघा कुठल्या थराला नेईल सांगू शकत नाही, परंतु आपल्यामध्ये जर आत्मविश्वास असेल तर आत्मविश्वासाने नक्की भरारी घेऊ शकतो. एवढं भलं मोठं सामर्थ्य परमेश्वराच्या चरणी आहे. जय जय रघुवीर समर्थ.